नरवीर तानाजी चौक निपाणीमध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी जवान काशीनाथ कंगराळकर तसेच आर एस एसचे तात्यासाहेब भुजबळ हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे निपाणीतील मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटनेचे सभासद व देशसेवेसाठी प्रामाणिक प्रयत्न करून दोन आतंकवादींना ठार करून देशसेवा करणारे निपाणीतील राकेश पाटील, निपाणीचे जवान यांच्या हस्ते ध्वजावंदन करण्यात आला. यावेळी नरवीर चौ तानाजी चौकातील व्यापारी मित्रमंडळ, नागरिक कार्यकर्ते व मध्यवर्ती नरवीर तानाजी चौक रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी विजय कांबळे यांनी देशभक्ती गीत सादर केले होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्वांना जिलेबी वाटून कार्यक्रमाची सांगता केली. त्यानंतर आर एस एसचे प्रमुख तात्यासाहेब भुजबळ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
बोलो भारत माता की वंदे वंदे.
एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय.
हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली, थे धन्य जवान वो अपनी, थी धन्य वो उनकी.
लढा देऊन आपल्या क्रांतिकारकांच्या बलिदानानं हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि हे स्वातंत्र्य अबाधित राखायचं असेल तर आपल्याला शक्तीचा आधार हवा आहे आणि ही शक्ती आपल्याला आता आपले कमांडो यांच्या माध्यमातून आपल्याला दिसते की आपल्या सैन्य दलाचं पूर्णपणे आधुनिकीकरण झालेलं आहे, त्यांना सर्व प्रकारचे शस्त्रास्त्र मिळत आहेत आणि आपल्या भारताची प्रतिमा सर्व जगामध्ये एक उन्नत आणि सर्व जगन्मान्य अशी होत आहे. स्वामी विवेकानंदांनी म्हटलं होतं, पुढची शंभर वर्ष आपण सर्व नागरिकांनी
हे दादा, हे जरा होऊ दे का गाड्या ठेवा की चालतं, पाऊस लागत नाही.
आपली भारत माता हेच आपलं दैवत मानायचं आहे. आपलं इतर अभिनिवेश जे आहेत, मग तो धर्म, जात पात हे सर्व बाजूला ठेवा, आपले देव.